नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, आज तुमच्यासाठी खास अशी अतिशय सुंदर अशी जमीन या ठिकाणी आणि गाव वस्तीमध्ये आणि डांबरी रोडला टच, आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. फक्त पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बोरवेल खोदावी लागेल. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तालुका जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी ही जागा अवेलेबल झालेली आहे. पूर्ण टेबल मैदानी जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेली ही टोटली 105 गुंठेची जागा म्हणजे 2 एकर 25 गुंठेची जमीन या ठिकाणी तुम्हाला रिझनेबल किमतीमध्ये आम्ही देणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच तुम्हाला घेता येऊ शकते. तर मंडळी, तुम्ही या ठिकाणी लाईव्ह दृश्य बघू शकता. पूर्ण असा मैदानी सपाट जमीन आहे. थोडा स्लाइटली सरकता असा प्लॉट आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये कुठेही दगड कातळ नाही आहे. पूर्ण प्युअर मातीची शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जर मंडळी तुम्ही गावाकडे रिटायरमेंट लाईफनंतर एखाद्या प्लांटेशनसाठी शेतजमिनी म्हणजे शेतीसाठी जागा शोधत असाल तर आजचा प्लॉट हा तुम्हाला नक्कीच उपयोगी आहे. मातीचा प्लॉट आहे आणि कमी किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला आम्ही देतो आहे. आज जागेच्या किमती दिवसादिवस वाढत चाललेल्या आहेत. सोन्यापेक्षा भाव आज जमिनीचा वाढत आहे. दिवसागणिक शेतजमिनी हे मुंबई पुण्यातील लोक या ठिकाणी जागा विकत घेऊन ठेवत आहेत. गावाकडे जास्तीत जास्त शेतजमिनी ह्या मुंबई आणि पुण्यातील लोक जास्तीत जास्त विकत घेऊन ठेवत आहेत, ज्याचं कारण आहे की भविष्यामध्ये शेती ही महत्त्वाची असेल. भविष्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतजमिनी च्या किमती ह्या जास्तीत जास्त वाढणार आहेत आणि कमी ह्या होऊ शकत नाहीत, जास्तीत जास्त वाढतील. कारण आज तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय की काही दिवसापूर्वी जागेंच्या किमती कमी होत्या आणि आज अचानक या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि वाढतच जातील. सोन्यापेक्षा जास्त रेट हा जमिनीचा असेल भविष्यामध्ये. तर नक्कीच मंडळी, ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्या लोकांनी वेळ न घालवता लवकरात लवकर जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, कारण सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा या ठिकाणी जागेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पैसा आणि जास्तीत जास्त नफा या ठिकाणी होऊ शकतो. तसेच शेतीला आज भाव नसेल पण उद्या भविष्यामध्ये शेतीची जास्तीत जास्त गरज असेल, कारण आज शेतमालाचा जो भाव आहे तो वाढलेला आहे. आज तुम्ही कांदा, लसूण याच्या किमती तुम्ही बघा, बाजारपेठेमध्ये वाढत चाललेली आहेत, झपाट्याने वाढत आहेत. आज लसूणचा रेट आहे 500 रुपये किलो आणि भविष्यात कांदा आता 100-200 रुपये किलोकडे जाईल, कारण लोकं ही शेतीकडे वळत नाही आहेत, नुसता कामधंद्याकडे आहेत, बिझनेसमध्ये जास्तीत जास्त घुसलेत आणि शेतीकडे जास्त लोकं लक्ष न देत असल्यामुळं या ठिकाणी शेतजमिनीच्या किमती पण वाढत आहेत आणि शेतमालाच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढणारच आहेत. तर मंडळी, ही जी माहिती मी सांगतोय ही तुम्हाला योग्य वाटली तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतजमिनीच्या व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, या ठिकाणी शेतजमिनी विकत घेऊन ठेवा तुम्ही, भविष्यात चांगली किंमत या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते किंवा शेतजमिनीच्या किमती ह्या अचानक वाढू शकतात. तर मंडळी, या जागेमध्ये तुम्ही काजू, आंबा किंवा पायसेची लागवड करू शकता किंवा औषधी वनस्पतींची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. तसेच आजूबाजूला या जागेच्या प्लॉटिंग प्रोजेक्ट, बंगलो प्रोजेक्ट असे मोठमोठे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू आहेत. जागेच्या किमती ह्या ठिकाणी आजूबाजूला 2 लाख, 2.5 लाख रुपये गुंठ्याने आजूबाजूच्या परिसरामध्ये जागेची किमती ह्या वाढलेल्या आहेत. तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला या शेतजमिनीची किंमत, संपूर्ण जागेची किंमत आम्ही या ठिकाणी फक्त 30 लाख रुपये सांगतो आहे. अगदी सुवर्ण संधी आहे, कारण ही जागा तुम्ही घेऊन डेव्हलपिंग केलात किंवा प्लॉटिंग प्रोजेक्ट केलात तर तुम्हाला या ठिकाणी 2 लाख रुपये गुंठ्याचा रेट या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो. तर मंडळी, या ठिकाणी या जागेचा उपयोग तुम्ही प्लॉटिंग प्रोजेक्ट किंवा बंगलो प्रोजेक्ट किंवा शेतजमिनीच्या लागवडीसाठी किंवा काजू, आंबा किंवा पायसेची लागवड किंवा तुम्हाला या ठिकाणी पोल्ट्री फार्म करायचा असेल किंवा शेळीपालन करायचं असेल, गाई म्हैस पालन करायचं असेल किंवा शेतीविषयक प्रक्रिया बिझनेस असतील, प्रक्रिया उद्योग असतील, म्हणजे काजू प्रोसेसिंग बिझनेस असतील, काजू फॅक्टरी या ठिकाणी तुम्ही करू शकता. काजू प्रक्रिया व्यवसाय या ठिकाणी करू शकता, कारण तुम्ही आजूबाजूला बघितला तर काजू बागायत शेती केलेले प्लॉट आहेत, काजूचा कच्चा माल या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच आंबा बागायत शेती केलेले प्लॉट आहेत, आजूबाजूला शेतकरी आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी कच्चा माल तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. कारण काजू बीचा कच्चा माल तुम्हाला या ठिकाणी स्वस्त मिळू शकतो आणि काजू प्रोसेसिंग केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काजूचा जास्तीत जास्त रेट या ठिकाणी मिळू शकतो. तसेच मँगो पल्प ज्यूस फॅक्टरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी घालू शकता, कारण मँगोची झाडं या ठिकाणी आजूबाजूला जास्त आहेत. सीजनल या ठिकाणी बिझनेस तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच पोल्ट्री फार्म, कोंबडी पालन या ठिकाणी तुम्ही करू शकता. तसेच शेळीपालनसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. गाय किंवा म्हैस पालन या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्या योग्यतेची जागा आहे. फक्त 30 लाख रुपयामध्ये ही संपूर्ण जागा, 105 गुंठेची जागा म्हणजे 2 एकर 2 एकर 25 गुंठेची जागा तुम्हाला या ठिकाणी फक्त 30 लाख रुपयामध्ये या ठिकाणी आम्ही देतो आहे. थोडंफार नक्कीच तुम्हाला या जागेच्या किमतीमध्ये कमी जास्त करून, तडजोड करून तुम्हाला या ठिकाणी नक्कीच दिलं जाईल. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन मुंबई आणि पुण्यापासून ही जागा 280 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यातून येत आहे, तर तुम्हाला तुमच्या कारने पोचायला या ठिकाणी 2 ते 2.5 तास लागू शकतात. 100 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तर अशा प्रकारची शेत जमीन आणि पूर्ण या ठिकाणी लाईट कनेक्शन, मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन, वायफाय सेवा या ठिकाणी उपलब्ध आहेत. गाव वस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे, कुणबी समाजाची वस्ती आहे. अशा वस्तीमध्ये जागा तुम्हाला नक्कीच घेता येऊ शकते, तुम्हाला आवडू शकते. तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही या ठिकाणी राहू शकता आणि एखादा शेतीविषयक व्यवसाय तुम्ही या ठिकाणी नेचरमध्ये करू शकता, शुद्ध प्युअर ऑक्सिजनमध्ये. आणि रिटायरमेंट लाईफनंतर एखादं सेकंड होम किंवा एखादं शेतघर, फार्म हाऊस बांधण्याची इच्छा असेल, प्रबल इच्छा असेल की मला शेतीच करायची आहे आणि चांगली शेतजमीन हवी आणि तुम्ही शोधत असाल ह्या यूट्यूब चॅनलमार्फत, आजकाल यूट्यूब चॅनल भरपूर आलेले आहेत, पण कुठेही अशी शेतजमीन तुम्हाला मिळणार नाही आहे. अशा प्रकारची शेतजमीन फक्त माझ्याकडे आहे. नक्कीच नक्कीच या जागेला भेट द्या आणि जास्त वेळ न घालवता ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you. माझे हे शेतजमिनीचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच ज्याच्याकडे अजिबात शेतजमीन नाही, ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे त्या लोकांसाठी माझ्याकडे पर्याय म्हणून शेतकरी दाखला या ठिकाणी उपलब्ध आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, कारण ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे त्यांच्यासाठी पर्याय माझ्याकडं उपलब्ध आहेत शेतकरी दाखल्याचा. तर Farmers certificateसाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर म्हणजे वेळ न घालवता स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेचे मालक व्हा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.